जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत Kolhapur आत झालेल्या बैठकीत इचलकरंजीसाठी मंजूर झालेल्या सुळकूड पाणी योजनेचा विषय संपल्याचं बोललं जात आहे. इचलकरंजीसाठी शासनानं वारणा योजना मंजूर केली होती आणि नागरिकांच्या विरोधामुळं तीही रद्द झाली. त्यानंतर सन दोन हजार वीस मध्ये शासनानं सुळकूड योजना मंजूर केली, पण दूधगंगा नदी काठावरील नागरिकांच्या विरोधामुळं आता सुळकूड योजनाही रद्द होण्याची भीती आहे. त्यामुळं इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न कोण आणि कधी सोडवणार आणि निवडणुकीवेळी दिलेली आश्वासनं पूर्ण होणार की इचलकरंजीकरांना केवळ झुलवत ठेवणार, अशा प्रतिक्रिया आणि भावना उमटत आहेत.
वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसायामुळं इचलकरंजी परिसराचं झपाट्यानं औद्योगिकीकरण झालंय. त्यातून लोकसंख्या वाढली आणि इचलकरंजीला पिण्याच्या पाण्याची टंचाई भासू लागली. त्यामुळं मजरेवाडीतून कृष्णा योजना राबवण्यात आली. पण त्या योजनेला वारंवार लागणाऱ्या गळतीमुळं कृष्णा योजना कुचकामी ठरली. त्यानंतर तत्कालीन आमदार सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजीसाठी वारणा योजना मंजूर करून आणली. पण त्या योजनेलाही वारणा नदीकाठच्या नागरिकांचा विरोध झाल्यानं ती योजना रद्द झाली. त्यानंतर इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अठरा जून दोन हजार वीस रोजी नामदार अजित पवार यांनी सुळकूड पाणी योजनेला तत्वतः मंजुरी दिली. त्यानंतर सुळकूड योजनेसाठी एकशे साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आणि निविदाही काढण्यात आली. पण सुळकूड योजनेला कागल तालुक्याचा आणि दूधगंगा नदीकाठच्या नागरिकांचा विरोध आहे. त्यातून आरोप प्रत्यारोप आणि अनेक आंदोलनं प्रति आंदोलनं झाली. दरम्यान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत नुकतीच Kolhapur आत बैठक झाली. त्यामध्ये आमदार राहुल आवाडे यांनी सुळकूड पाणी योजनेचा मुद्दा उपस्थित केला. तर खासदार धैर्यशील माने यांनीही कोणताही पर्याय निश्चित करा, पण इचलकरंजीला पाण्यापासून वंचित ठेवू नका असं स्पष्ट केलंय. पण जलसंपदा मंत्र्यांनी सुळकूड योजनेसाठी कोणतीही ठोस भूमिका मांडली नाही. त्यामुळं इचलकरंजीसाठी सुळकूड योजना कार्यान्वित होणार की पुन्हा एकदा नागरिकांच्या तोंडाला पानं पुसली जाणार असा संतप्त सवाल उपस्थित होतोय.
इचलकरंजी शहराला पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर झालेला आहे आणि हे सोडवणार कोण ह्याचं उत्तर अनुत्तरित आहेत. इचलकरंजीचे दोन्हीही लोकप्रतिनिधी, विद्यमान आमदार आणि विद्यमान खासदार हे दोघंही त्या ठिकाणी असताना योजनेला पूर्णविराम मिळाला असं जाहीर झालं असताना, नव्या एकशे चाळीस एकर जागेचा प्रश्न नव्यानं उपस्थित झालेला असताना हे दोघंही मूग गिळून गप्प बसले. ह्याचं गौड बंगाल नेमकं काय आहे हे शोधावं लागेल. शुक्रवारी विद्यमान आमदारांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये पाणी पुरवठ्याच्या संबंधीची बैठक घेतली. त्याच्यामध्ये शुद्ध पेयजल पुन्हा सुरू करण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची असेल किंवा बोरवेल दुरुस्त स्वखर्चानं करणार असं सांगितलं असेल, आणि मग ह्या दोन गोष्टी आणि शनिवारी मिळणारा योजनेला मिळणारा पूर्णविराम याचा काही परस्पर संबंध आहे का हेही तपासून पाहावं लागेल.